गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थी महाराष्ट्र शासनाची शिष्यवृत्ती मिळवत परदेशात घेणार उच्च शिक्षण. राजकुमार बडोले फाउंडेशनचा पुढाकार, शेकडो विद्यार्थ्यांनी घेतले प्रशिक्षण. गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थी देखील आता यापुढे महाराष्ट्र शासनाची शिष्यवृत्ती मिळवत राजकुमार बडोले फाउंडेशनच्या पुढाकाराने परदेशात उच्च शिक्षण घेऊ शकणार आहे. यासाठी दिनांक 27 एप्रिल रोजी सडक अर्जुनी तालुक्यातील आशीर्वाद लॉन या ठिकाणी एक दिवसीय परदेशी शिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असून प्रसिद्ध ख्याते हेमंत सुटे सर आणि निर्वेद सुटे सर यांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार, माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी मंत्री असताना OBC, SC, ST, open आणि मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांना देखील परदेशात जगातील उच्च शिक्षण देणाऱ्या विद्यापीठात या मुलांना देखील शिष्यवृत्ती घेत उच्च शिक्षण घेता यावे यासाठी शिष्यवृत्ती योजना सुरू केली असून आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला. तर मागील वर्षी गोंदिया भंडारा जिल्ह्यातील 8 विद्यार्थी हे GRE/TOEFL/IELTS या सारख्या परीक्षा देऊन परदेशात उच्च शिक्षण घेत असल्याची माहिती दिली आहे.
बघा, जसं आता ऑनरेबल बडोले साहेबांनी तुम्हाला सांगितलं आहे की जवळपास 400 स्कॉलरशिप अवेलेबल आहे आणि समाजाच्या सगळ्या घटकांसाठी आहे. पण ह्याचा प्रॉब्लेम आहे की लोकांपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचत नाही. ग्रामीण भागात सुद्धा फार हुशार विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्याचा सरांचा हा प्रयत्न आहे. त्यासाठी मी ते इकडे आलो आहे. आणि जसं सरांनी सांगितलं की पुढच्या वर्षी आमचं ध्येय कमीत कमी 10 विद्यार्थी सरांच्या कार्यक्षेत्रातून गेले पाहिजे आणि ते होईल, काय त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
बघा, स्कॉलरशिप म्हणजे आमचं जे काम आहे ते आम्ही मुलांना पाठवतो युनिव्हर्सिटीपर्यंत. मग मुलं पुढे जाऊन युनिव्हर्सिटीमध्ये शिकतात आणि रोजगारची जी अवस्था आहे बघा, तिथेही एकसारखीच आहे. म्हणजे तिथेही असं काही एवढे जास्त नोकऱ्या अवेलेबल नाही आहेत. पण आपली जी गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे ती टॉपमोस्ट युनिव्हर्सिटीजला स्कॉलरशिप देते आणि मग आपण ज्या उच्च दर्जाच्या शिक्षणाच्या जागेवर जातो आणि तिथून डिग्री घेतो, तर तिथे आपल्याला राहून जे नेटवर्किंग होतं, जे आपल्याला प्रोफेसर भेटतात, जे आजूबाजूला जे स्टुडंट असतात, त्याने मग रोजगार लागायचे चान्सेस जास्त असतात. Because तुम्हाला माहिती आहे, जिथून आपण डिग्री घेतली, जिथून अकॅडमिक केलं, ते जर मोठ्या शहरात असलं किंवा छोट्या शहरात असलं, त्या युनिव्हर्सिटीची रँक किती कमी जास्त राहिली असते, त्याच्यावरती भरपूरशा गोष्टी डिपेंड असतात. तर इथे राहून आम्ही नेहमी मुलांना सांगतो की just as a fresh graduate तुम्ही जाऊ नका, ॲटलिस्ट 1-2 वर्ष एक्सपिरियन्स घ्या. तोच एक्सपिरियन्स तुम्हाला डिग्रीनंतर बाहेरगावी पण कामी येईल.
तर आज सडक अर्जुनी तालुक्यात ज्या शालेय विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शन शिबिरात हजेरी लावली आणि ज्या विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षण घेण्याची आवड आहे, अशा विद्यार्थ्यांनी 7 दिवसाचे विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर यात परदेशात राहण्यापासून ते निवासाची सोय ते विमानाचे तिकीट ते व्हिसा, तर कोणत्या शिक्षणासाठी कोणती परीक्षा द्यायची ही सर्व माहिती या कार्यशाळेत देण्यात आली. तर विद्यार्थ्यांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.
मला तर आधी वाटत होतं की विदेशात जाणे फार मुश्किल आहे, बट आज इथे येऊन मला माहिती पडलं की शासनाद्वारे खूप सारे असे शिष्यवृत्ती आहे आपल्या इथे, जे गोरगरीब लोकांना म्हणजे मुलांना वाढासाठी संधी देते, विदेशात शिक्षण घ्यायसाठी मोके देते. आज ह्या कार्यक्रमाद्वारे मला माहिती पडलं की आपण पण जाऊ शकतो, गरीब मुलं जाऊ शकतात विदेशात.
काय शिक्षण झालंय तुझं? काय पूर्ण झालं काय शिक्षण?
माझं सिव्हिल इंजिनिअरिंग झालं आहे नागपूरमधून, नागपूर कॉलेजमधून. आणि सरांनी मला मार्गदर्शन केलं की तू समोर जाऊन काय करू शकते आणि त्यांनी बोलले की आम्ही तुमचे नंबर लावून देऊ, 200 युनिव्हर्सिटी, टॉप युनिव्हर्सिटीमधून तुम्हाला पण एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन करून देऊ, हे नक्की आहे.
तर यावर्षी गोंदिया जिल्ह्यातील कमीत कमी 10 विद्यार्थी तरी परदेशी शिष्यवृत्तीसाठी पात्र होऊन उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जातील असा विश्वास राजकुमार बडोले फाउंडेशनचे अध्यक्ष आमदार राजकुमार बडोले यांनी व्यक्त केला आहे.
आणि या कार्यशाळेला आदरणीय हेमंत सुटे सर या ठिकाणी प्रामुख्यानं ते आलेले आहेत. त्यांच्या हातून आतापर्यंत 250पेक्षा जास्त विद्यार्थी परदेशात शिक्षण घेत आहेत आणि ते जगातल्या टॉप 50 युनिव्हर्सिटीमध्ये ते शिक्षण घेत आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक विद्यार्थिनी एअर होस्टेस म्हणून पण त्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे ही कार्यशाळा अत्यंत महत्त्वाची आहे आणि या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये ही कार्यशाळा घेण्याच्या मागचा उद्देशच आहे की या ठिकाणी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC, VJNT, अल्पसंख्याक आणि ओपन या सगळ्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून 400च्या जवळपास स्कॉलरशिप आहेत. त्याच्यामुळे या भागातून किमान 15 ते 20 विद्यार्थी पुढच्या वर्षी पाठवण्याचा आमचा उद्देश आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही आज ही कार्यशाळा या ठिकाणी सडक अर्जुनी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि नक्की आम्हाला किमान या वर्षामध्ये पुढच्या सप्टेंबरमध्ये 2025-26च्या सप्टेंबरपर्यंत आपण किमान 10 विद्यार्थी परदेशामध्ये शिक्षणा पाठवू हे ध्येय निश्चित ठेवून आम्ही या ठिकाणी ही कार्यशाळा घेतली आहे.